शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच होणार आहे आणि हे जे वाटप आहे उर्वरित पीक विम्याचं वाटप असणार आहे. त्यामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आणि या शासन निर्णयानुसार कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी आतापर्यंत चार हजार कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे आणि अजून तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, उरलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे असे कृषी विभागाच्या माध्यमातून व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय पात्र शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुमचे आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी राज्यातील चौतीस जिल्हे पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पाचशे पस्तीस, धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर, परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या एकशे अठरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. शेतकरी संख्या आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, परंतु निधीचं माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. एकशे अठरा कोटी रुपयाचं वितरण कालपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि हे वितरण पंधरा जुलैपर्यंत होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर, अमरावती जिल्ह्यातील चाळीस हजार, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी, वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार, नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस, भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार, गोंदिया जिल्ह्यातील जिल्ह्यातील बावीस हजार, चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर शेतकरी, पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट, ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन, रत्नागिरी जिल्ह्यात जिल्ह्यातील सात हजार तीन, रायगड जिल्ह्यातील सात हजार सात हजार तीनशे त्र्याण्णव, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे तीन, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकरी, धुळे जिल्ह्यातील धुळे धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकरी, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकाहत्तर, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस, पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी, सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कोण्या पिकासाठी वाटप होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कापणी पश्चात अंतिम नुकसान भरपाई जे काही आहे ती त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं किंवा काही शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून अपात्र केलेले होते, अशा सर्व शेतकऱ्यांचे क्लेम अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून कृषी विभागाच्या मागणीनुसार पात्र करण्यात आलेले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांचे क्लेम पात्र केलेले आहेत आणि हे सर्व जे पैसे जे आहे विम्याचे तीन हजार एकशे पन्नास कोटी या जुलै महिन्यामध्येच वितरित होत होतील अशी माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये कृषी विभागाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये कृषी मंत्री धन-, धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि हीच माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची परिस्थिती आणि संपूर्ण आढावा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल वर जर नवीन असाल त्यांना नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तूर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.